मेष राशी तीस वर्षानंतर नवीन अध्याय सुरू होणार. नवीन चलनात तुम्हाला काय काय मिळणार या गोष्टीपासून सावध राहा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. दोन हजार पंचवीस पासून मेष राशीच्या लोकांसाठी शनी ग्रहाच्या साडेसातीचा प्रारंभ होईल. साडेसाती म्हणजे जीवनात महत्त्वाच्या बदलांचा कालावधी. सात वर्षांच्या या काळात अडचणी, संघर्ष आणि जीवनात मोठ्या शिकवणी येण्याची शक्यता असते. मात्र योग्य संयम आणि परिश्रम केल्यास हा काळ तुमच्या यशाचं बीज रोवेल. साडेसाती संपल्यानंतर तीस वर्षांनी तुमच्या जीवनात एक सकारात्मक आणि समृद्धीपूर्ण नवा अध्याय सुरू होईल. चला याचा सविस्तर आढावा घेऊया. साडेसातीच्या सात वर्षांत तुम्हाला भासणाऱ्या आव्हानांवर सविस्तर चर्चा. एक. आर्थिक आव्हाने आणि सावधगिरी. पैशाच्या बाबतीत सावध राहण्याची गरज आहे. अनावश्यक खर्च टाळा. मोठ्या गुंतवणुकीपासून दूर राहा. कोणत्याही आर्थिक व्यवहारासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. जुनी देणी आणि कर्जे फिटण्यास कठीण होऊ शकतात. फसवणुकीच्या व्यवहारांपासून सावध राहा. दोन. नोकरी आणि व्यवसायातील संघर्ष. कामात अपेक्षित प्रगती न होण्याची शक्यता आहे. सहकारी आणि वरिष्ठांशी मतभेद होऊ शकतात. व्यवसायात अडथळे येऊ शकतात. धीर सोडू नका. मेहनतीने काम करून स्थिरता निर्माण करा. तीन. नातेसंबंधातील अडचणी. कुटुंबियांशी किंवा जीवनसाथीशी गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे. संवादातील स्पष्टता ठेवा आणि कोणत्याही वादापासून दूर राहा. मित्रांशीही मतभेद होऊ शकतात, त्यावर संयमाने मात करा. चार. आरोग्यविषयक समस्या. तणाव, निद्रानाश आणि पचनाशी संबंधित त्रास होऊ शकतात. नियमित व्यायाम, योगा आणि संतुलित आहाराला प्राधान्य द्या. मानसिक शांततेसाठी ध्यानधारणा करा. पाच. मानसिक आणि भावनिक आव्हाने. आत्मविश्वास कमी होण्याची शक्यता आहे. नकारात्मक विचार टाळा आणि आत्मविकासावर भर द्या. कठीण प्रसंगांना सामोरे जाण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. साडेसाती संपल्यानंतर तीस वर्षांनी सुरू होणारा सकारात्मक अध्याय. साडेसातीचा काळ संपल्यानंतर तीस वर्षांनी तुमच्या जीवनात एक नवा सकारात्मक टप्पा सुरू होईल. हा काळ संधी, प्रगती आणि आनंदाने भरलेला असेल. पहिल्या चरणात मिळणाऱ्या संधी आणि फळं. एक. आर्थिक स्थिरता. जुनी अडचण दूर होऊन संपत्ती वाढ होईल. योग्य गुंतवणूक आणि नियोजनामुळे आर्थिक समृद्धी मिळेल. नवीन आर्थिक स्रोत निर्माण होतील. दोन. व्यावसायिक यश. व्यवसायात विस्तार किंवा नोकरीत उन्नती मिळेल. नवीन प्रकल्प सुरू करण्याची संधी मिळेल. उच्च पदावरील जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागतील. तीन. कौटुंबिक सुख.
कौटुंबिक जीवनात स्थिरता आणि आनंद असेल. कुटुंबातील सदस्यांशी सुसंवाद होईल. काहींसाठी विवाह, संतती सुख किंवा कुटुंब विस्तार होण्याची शक्यता आहे. चार. आरोग्य आणि आत्मविश्वास. मानसिक आणि शारीरिक आरोग्यात सुधारणा होईल. आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही नवीन संधींना सामोरे जाण्यास तयार राहाल. नवीन अध्यायासाठी सावध राहण्याच्या महत्त्वाच्या गोष्टी. एक. आर्थिक निर्णय. कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीपूर्वी सल्ला घ्या. आर्थिक व्यवहारांमध्ये साक्षेपाने वागा. फसवणुकीपासून सावध राहा. दोन. नातेसंबंध. अहंकार आणि गैरसमज टाळा. संवादातून नातेसंबंध मजबूत करा. तीन. आरोग्याची काळजी. नियमित आरोग्य तपासणी करा. तणाव टाळण्यासाठी ध्यानधारणा करा. चार. भावनिक संतुलन. अति आत्मविश्वास आणि आक्रमकता टाळा. शांतपणे विचार करून निर्णय घ्या. पाच. आत्मसंयम. कठीण प्रसंगांमध्ये संयम बाळगा. जीवनातील प्रत्येक संधीचा सकारात्मक उपयोग करा. साडेसातीचा काळ संयमाने आणि शहाणपणाने पार करा. हा काळ तुम्हाला जीवनाच्या महत्त्वाच्या शिकवणी देईल. तीस वर्षांनंतरचा नवीन अध्याय तुमच्या जीवनात यश, समृद्धी आणि आनंद घेऊन येवो, अशा मनःपूर्वक शुभेच्छा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.